लोकसभेमध्ये भाजपने भरपूर जागा गमावल्यामुळे नितिन गड़करि यांना पंतप्रधान करण्याची तयारी. जर नितिन गड़करि पंतप्रधान होत असतील तर उद्धव ठाकरे यांचा भाजपला पाठिंबा. काल 2024चा लोकसभेचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये भाजपला पूर्णपणे बहुमत न मिळाल्यामुळे राजकारणामध्ये सर्वत्र खळबळ उडाली. भाजपला बहुमत न मिळाल्यामुळे त्यांचं सरकार स्थापन करणंही कठीण झालं आहे आणि त्यामध्येच भारतातील बरीचशी जनता मोदीच्या विरोधामध्ये आहे. जर भाजपचं सरकार झालं तर पुन्हा एकदा मोदी पंतप्रधान होतील का, की तिसऱ्यांदा खासदार झालेले नितिन गड़करि हे पंतप्रधान होतील का, अशा सर्वत्र चर्चा रंगल्या आहेत. नागपूर मतदारसंघातून नितिन गड़करि तिसऱ्यांदा खासदार झाले, त्यामुळे नितिन गड़करि हे पंतप्रधान दाव्यासाठी योग्य ठरले जाऊ शकतात. तसेच नितिन गड़करि यांचे अगोदरपासून RSS संबंध चांगले असल्यामुळे त्यामुळे RSSचा पाठिंबा देखील नितिन गडकरींना आहे. आणि एवढेच नाही तर नितिन गड़करि असे नेते आहेत, विरोधी पक्षांना देखील नितिन गड़करि पंतप्रधान झाले तरी कोणताही तोटा होणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नितिन गड़करि यांची खूप चांगली मैत्री आहे. भाजपचे सर्व विरोधी पक्ष नितिन गड़करि यांना खूप मानतात आणि दुसरीकडे भाजपमधील काही लोकांना आता मोदी पंतप्रधान दाव्यासाठी नकोसा झालाय. तर नितिन गड़करि हे पंतप्रधान होत असतील तर उद्धव ठाकरे त्यांना पाठिंबा देण्याची खूप शक्यता आहे. आज दिल्लीमध्ये सर्व पक्षांची बैठक होणार असून कोणाचे सरकार होणार आणि पंतप्रधान दाव्यासाठी कोण योग्य ठरला जाईल याची सर्व माहिती संध्याकाळपर्यंत भेटेल. आपल्याला काय वाटते, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायला हवे की नितिन गड़करि यांना एकदा चान्स द्यायला हवा? कमेंट करून नक्की कळवा.